पुण्यातला नांदेड सिटी परिसर. सहा मे दोन हजार पंचवीसला या परिसरातून रात्री दीडच्या सुमारास एक माणूस स्कूटीवरून निळ्या कापडात गुंडाळून काहीतरी वस्तू घेऊन चालला होता. त्या वस्तूचं वजन त्याला पेलवत नव्हतं. तो कसाबसा स्कूटीवरून ती वस्तू घेऊन जात होता. स्वामीनारायण मंदिराजवळच्या भूमकर पुलाजवळ असलेल्या काही लोकांनी त्याला पाहिलं तेव्हा त्या व्यक्तीबद्दल लोकांना संशय आला. त्यांनी लागलीच पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती दिली. त्यावेळी पोलिसांचे बीट मार्शल गस्तीवर होते. बातमी मिळताच त्यांनी स्कूटीवरून चाललेल्या त्या माणसाला गाठलं. पोलिसांना बघून तो माणूस गाडी जोरात पळवायला लागला. एका पॉइंटला आपण पकडले जाणार या भीतीनं त्यानं गाडी रस्त्यावरच टाकली आणि शेजारी असलेल्या झाडीमध्ये तो पळून गेला. पोलिसांनी त्याच्या स्कूटीची पाहणी केली तेव्हा त्यांना एक धक्कादायक गोष्ट दिसली. स्कूटीवरच्या त्या निळ्या कापडातून दोन पाय बाहेर आले होते. पोलिसांनी लगेच त्या माणसाचा पाठलाग सुरू केला आणि त्याच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांनी त्याची चौकशी केली. त्या व्यक्तीचं नाव राकेश निसार. कापडात गुंडाळलेला तो मृतदेह राकेशची पत्नी बबिताचा होता. राकेशनं बबिताची हत्या का केली याबद्दल त्यानं दिलेल्या उत्तरांमुळं पोलीसही चक्रावले. पण त्याचवेळी पोलिसांनी राकेश आणि बबिताच्या आठ वर्षांच्या मुलाची चौकशी केली आणि या सगळ्या प्रकरणाचा छडा लागला. पुण्यातल्या धायरीत नक्की काय घडलं, राकेशनं बबिताची हत्या का केली आणि त्यांच्या मुलामुळं या प्रकरणाचं गूढ कसं उकललं, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. रस्त्यावर स्कूटी सोडून पळून जाणाऱ्या राकेशचा पोलिसांनी पाठलाग सुरू केला. स्वामीनारायण मंदिरासमोरच्या सी सी डी जवळच्या उतारावरून पळून जात असताना पोलिसांनी राकेशला पकडलं आणि त्याची चौकशी सुरू केली. तेव्हा निळ्या कापडात गुंडाळलेला मृतदेह हा आपली पत्नी बबिताचा असल्याचं राकेशनं पोलिसांना सांगितलं. तिचा मृत्यू कसा झाला याबद्दल पोलिसांनी राकेशला विचारलं तेव्हा तिनं स्वतःला संपवलंय. माझ्या एका मित्रानं तिचा मृतदेह मागितलाय आणि तो देण्यासाठी मी खेड शिवापूरला निघालोय असं राकेशनं पोलिसांना सांगितलं. त्याचं हे उत्तर पोलिसांना विचित्र वाटलं. पोलिसांना बघून राकेशची बोबडी वळली होती, त्यामुळं घाबरलेल्या अवस्थेत तो काहीही बरळत सुटला होता. तेव्हा पोलिसांनी त्याला त्याच्या धायरीतल्या घरी नेलं. पोलिसांनी घराचं दार उघडलं तेव्हा घरात आठ वर्षांचा मुलगा होता. तो खूप घाबरला होता. पोलिसांनी त्या मुलाला विश्वासात घेऊन त्याला बोलतं केलं. तेव्हा मुलानं मागच्या दोन तासात नक्की काय घडलं हे पोलिसांना सांगितलं आणि बबिताच्या मृत्यूचं कोडं उलगडलं. अठ्ठावीस वर्षांचा राकेश रामनाईक निसार पत्नी बबीता निसार आणि आठ वर्षांच्या मुलासोबत पुण्यातल्या धायरीत राहतो. राकेश आणि बबिता मूळचे उत्तर प्रदेशचे. साधारणपणे दहा वर्षांपूर्वी त्यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. राकेश मजुरीचं काम करायचा, पण त्याला दररोज काम मिळत नव्हतं.
कुटुंबाची सगळी जबाबदारी त्याच्यावर होती. तो उत्तर प्रदेशात आपल्या गावात कामधंदा शोधत होता, पण त्याला काम काही मिळत नव्हतं. तेव्हा राकेशचे काही मित्र आणि नातेवाईक पुण्यात कामानिमित्त आले होते. त्यांनी राकेशला पुण्यात बोलवून घेतलं. तेव्हा राकेशनं आपलं गाव सोडलं आणि तो बबिता आणि मुलाला घेऊन पुण्यात आला. Dhayariतल्या लायगुडेमळा परिसरातल्या समृद्धी सोसायटीत राकेश आणि त्याचं कुटुंब गेल्या दीड वर्षांपासून राहत होतं. इथे तो मित्रांसोबत मजुरीला जायचा, तर बबिता घरीच असायची. पुण्यात आल्यावर राकेशला काम मिळत होतं, त्यातून चांगला मोबदलाही मिळत होता. त्यामुळं त्याच्या हातात पैसाही यायला लागला होता. पण याच पैशावरून राकेश आणि त्याची बायको बबितामध्ये सतत भांडणं होत होती. राकेश पगाराचे पैसे उत्तर प्रदेशातल्या आपल्या घरच्यांना पाठवायचा, पण तो बबिताला मात्र पैसे देत नव्हता. त्यामुळं घर खर्चासाठी स्वतःसाठी बबिताच्या हातात पैसा मिळत नव्हता. घरात वाणसामान भरण्यासाठी राकेश बबिताला पैसे देत नव्हता. यावरून दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. कधीकधी त्यांच्यातली भांडणं विकोपाला जायची. आपण आपल्या आठ वर्षांच्या मुलासमोर भांडतोय याचंही त्यांना भान राहायचं नाही. त्यांची ही भांडणं त्यांचा मुलगा कावराबावरा होऊन बघत राहायचा. राकेश आणि बबितामधली ही भांडणं आता रोजचीच झाली होती. पण सोमवार पाच मेला या भांडणाचा मोठा भडका उडाला. सोमवारी रात्री राकेश कामावरून घरी आला. तेव्हा राकेशला त्याच्या वडिलांचा फोन आला आणि त्यांनी राकेशकडे पैशांची मागणी केली. पण बबितानं सासऱ्यांना पैसे द्यायला नकार दिला. यावरून दोघांमध्ये कडाक्याचं भांडण सुरू झालं. त्यामुळं बबितानं स्वयंपाक करायला नकार दिला. तू मला पैसे देत नाहीस, सगळे पैसे आपल्या घरी गावाला पाठवतोस, या कारणावरून तिनं राकेशशी भांडायला सुरुवात केली. कामावरून आलेल्या राकेशच्याही रागाचा पारा चढला. तो सुद्धा तिच्याशी भांडायला लागला. दोघंही मोठमोठ्यानं आरडाओरडा करायला लागले. त्यांचा मुलगा हे सगळं बघत होता. भांडता भांडता बबिता स्वतःला संपवायला निघाली. तशी धमकीही तिनं राकेशला दिली. बबिताच्या या धमकीमुळं राकेशच्या रागाचा पारा आणखीनच चढला. त्यानं थेट बबिताचा गळा आवळला. तुला स्वतःला संपवून घ्यायचंय ना, घे, मी तुला मदत करतो, असं म्हणत तो बबिताचा गळा आवळत होता. रागाच्या भरात आपण काय करतोय याचं साधं भानही त्याला राहिलं नव्हतं. बबिता श्वास कोंडल्यामुळं तडफडत होती. राकेशला मागे ढकलण्याचा प्रयत्न करत होती, पण राकेशच्या ताकदीपुढं तिचा निभाव लागला नाही. शेवटी बबिताची तडफड थांबली आणि ती कायमची शांत झाली. राकेशनं बबिताची हत्या केली. हे सगळं भेदरलेला त्याचा आठ वर्षांचा मुलगा बघत होता. आपल्या आईची हालचाल बंद झाल्याचं बघून तो रडायला लागला. आपल्या हातून बबिताची हत्या झाली आहे, तिचा मृत्यू झालाय हे राकेशला समजलं आणि तो घाबरला.
त्याला काय करावं कळेना. त्याला बबिताच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायची होती. त्यानं बबिताचा मृतदेह घरातल्याच एका निळ्या कापडात गुंडाळला, पण त्याच्याकडं कोणतंही वाहन नव्हतं. त्यामुळं चालत मृतदेह कसा घेऊन जायचा हे त्याला कळत नव्हतं. त्याचवेळी त्यानं एका मित्राची स्कूटी आणली. घरातून निळ्या कापडात गुंडाळलेला मृतदेह त्यानं त्या स्कूटीवर ठेवला. बबिताचा मृतदेह डोंगरात फेकून द्यायचा त्याचा प्लॅन होता. पण घाबरलेल्या अवस्थेत गाडीवरून मृतदेह घेऊन जात असताना त्याला गाडी नीट चालवताही येत नव्हती. तेव्हा स्वामीनारायण मंदिराजवळ असलेल्या भूमकर पुलाजवळ काही लोकांनी त्याला पाहिलं आणि त्यांना त्याच्यावर संशय आला. राकेशच्या हालचालीही त्यांना संशयास्पद वाटल्या. त्यांनी ही माहिती पोलिसांना दिली. आंबेगाव आणि भारती विद्यापीठ पोलिसांनी राकेश निसार ह्याला पकडलं आणि सिंहगड रोड पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांच्या चौकशीत राकेश उडवाउडवीची उत्तरं देत असल्यामुळं ते त्याला धायरीतल्या त्याच्या घरी घेऊन गेले. तेव्हा आठ वर्षांच्या मुलानं घडलेला सगळा प्रकार पोलिसांना सांगितला आणि आपल्याच वडिलांनी आपल्या आईची हत्या केल्याची माहिती त्यानं पोलिसांना दिली. घरातल्या किरकोळ वादातून राकेशनं बबिताची हत्या केली. हे करताना आपल्या लहानग्या मुलाचं काय होईल याचा साधा विचारही त्याच्या मनात आला नाही. पोलिसांनी राकेशला अटक केली असून त्याच्यावर पुढची कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. पण आपल्या डोळ्यांसमोर आपल्याच आईची आपल्या वडिलांनी केलेली हत्या बघणारा तो आठ वर्षांचा मुलगा मात्र अजूनही या धक्क्यातून सावरलेला नाही. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.